ramayan में जिस धनुष को सभा में लाया गया था, उस धनुष को राम के अलावा कोई नहीं उठा सकता था। पर सवाल यह है कि उस धनुष को सभा में लाया कौन था?
जय श्रीराम. व्हिडिओचं बाजूला ठेवलं तर आपल्याला कधीतरी हा प्रश्न पडलाच असेल की इतका विशालकाय हा धनुष्य स्वयंवराच्या कक्षापर्यंत कोणी नेला असेल. आता वेगवेगळ्या लोकांच्यावर वेगवेगळे मत आहेतच. तर कोणी म्हणतात की सीता मातेनेच हा धनुष्य स्वयंवराच्या कक्षापर्यंत नेला होता. तर लंकेश्वर ग्रंथामध्ये असे वर्णन केलेलं आहे की भगवान परशुरामांनी हा धनुष्य स्वयंवराच्या कक्षापर्यंत उचलून नेला होता. आता काय आहे यामागील सत्य ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Naresh Mhatre, आमच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर पृथ्वीच्या रक्षणासाठी ब्रह्मदेवांनी विश्वकर्माला दोन धनुष्य बनवायला सांगितले होते. तर विश्वकर्माने दोन धनुष्य बनवले. त्यातील पिनाक नावाचा धनुष्य हा भगवान शंकरांना दिला आणि शारंग नावाचा धनुष्य हा विष्णूजींना दिला. तर आपण या पिनाक धनुष्याबद्दल जाणणार आहोत. तो हा शिवधनुष्य. तर भगवान शंकरांचा हा धनुष्य राजा जनक अर्थात पृथ्वीवर कशा प्रकारे पोहोचला याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. तर तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याचा वध शंकरांचा मुलगा कार्तिकेय याने केला. तर त्या तारकासूर नावाच्या राक्षसाची तीन मुलं होती. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. तर ब्रह्मदेव त्यांना प्रसन्नही झाले. तर ब्रह्मदेव प्रसन्न झाले तर त्यांनी त्यांना वर मागण्यास सांगितलं की तुम्ही वर मागा. तर ते तीन राक्षस म्हणाले की आम्हाला अमर करा. पण राक्षसी वृत्ती जाणून घेऊन ब्रह्मदेवांनी त्यांना सांगितले की तुम्हाला अमर करता येणार नाही, तुम्ही दुसरं काहीतरी वर मागा. तर त्या राक्षसांनी मागितले की आम्हाला आकाशात फिरणाऱ्या नगरी बनवून द्या, जेणेकरून त्या नगरी एका क्षणात एका ठिकाणावरून दुसरीकडे कधीही जाऊ शकतात. तर त्यातील पहिला मुलगा तारकाक्ष, त्याने स्वर्गामध्ये सोनेरी नगरी मागितली. तर दुसरा मुलगा होता कमलाक्ष, त्याने रौप्य नगरी अर्थात चांदीची नगरी मागितली, ती आकाशामध्ये फिरणारी. आणि तिसरा मुलगा होता, त्याचं नाव होतं विद्युमाली, त्याने लोखंडाची नगरी मागितली, ती पृथ्वीवर किंवा पृथ्वी तलाच्या आतमध्ये पाताळ लोकामध्ये कधीही जाऊ शकते. अशा प्रकारे वर मागितले तर ब्रह्मदेव त्यांना तथास्तु म्हणाले. तर आता या प्रकारे त्यांच्याकडे शक्ती निर्माण झाली तर ते देवतांना, मानवांना, इतर ऋषीमुनींना त्रास द्यायला लागले. तर सर्व देवदेवता ऋषीमुनी यांनी जाऊन शंकर भगवानांना विनंती केली की हे तिघे जण आम्हाला खूप त्रास देतात, तर यांच्यावर काहीतरी करा. तर भगवान शंकरांनी सांगितलं की ठीक आहे. ते एका असा क्षण येतो की ते तिन्ही नगरी एका सरळ रेषेत येतात. ते रेषे सरळ रेषेत येण्याची वाट बघू. तर ते सरळ रेषेत येण्याची त्यांनी वाट बघितली आणि त्यांचा एका त्या शिवधनुष्याने बाण मारून वध केला. तर आता जी गोष्ट ऐकली आपण ही त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाच्या वधाची कहाणी होती. तर त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. त्याचा वध केल्यानंतर हा शिवधनुष्य भगवान शंकरांनी देवांचा राजा इंद्र यांच्याकडे दिला. तर देवाचा राजा इंद्र याने राजा जनक यांचे पूर्वज राजा देवरात यांना दिला. आता याच्यामध्ये पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या पण त्यातील पण आपण एक गोष्ट बघणार आहोत. तर भगवान परशुराम याने पृथ्वीवर लढाई करता करता, युद्ध करता करता थोडे थकले होते. तर त्यांनी भगवान शंकरांना विनंती केली की हा तुमचा धनुष्य तुम्ही परत घ्या. तर भगवान शंकर म्हणाले की हा मला धनुष्य नको, मी तुम्ही पृथ्वीवर अशा शिवभक्ताकडे द्या की त्याच्याकडे तो सुरक्षित राहील. आता पृथ्वीवर मोठे शिवभक्त दोनच होते, एक रावण आणि दुसरा राजा जनक. तर रावणाकडे भगवान परशुराम हा शिवधनुष्य घेऊन गेले होते. पण रावणाचा स्वभाव होता की अतिशय अभिमानी, गर्विष्ठ स्वभाव होता. तेव्हा त्यांनी काही तो शिवधनुष्य रावणाला दिला नाही, तो त्यांनी आणला आणि राजा जनक यांना दिला. तर असं वर्णन हे लंकेश्वर ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. तर आता शिवधनुष्य हा स्वयंवराच्या कक्षापर्यंत कसा गेला, तर याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आता सीता मातेचे वडील राजा जनक यांच्या मनामध्ये स्वयंवराची गोष्ट कशी कळाली? तर लहानपणी सीता माता जेव्हा त्यांच्या मैत्रिणीसोबत खेळत होते, जेव्हा त्यांचे वय 6 वर्ष होते, तेव्हा त्यांनी न कळत हा शिवधनुष्य उचलला होता आणि परत खाली ठेवला. हे पाहताच राजा जनक आश्चर्यचकित झाले की इतका विशालकाय हा धनुष्य, त्याचे वजन जवळजवळ 21,000 किलो होते, तर हा या मुलीने कसं काय उचलला असेल? तर राजा जनक एकदम आश्चर्यचकित झाले की ते समजून गेले होते की ही कोणी साधारण मुलगी नाही, ही साक्षात लक्ष्मी होती. तर त्यांनी ही घटना भगवान परशुरामांना सांगितली. तर परशुराम म्हणाले की ही साक्षात लक्ष्मी देवीचा रूप आहे. आता लक्ष्मी देवी कोण म्हणाले? तर विष्णू देवांची पत्नी लक्ष्मी माता आणि राम भगवान झाले हे विष्णूचे अवतार, त्यामुळे सीताराम म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू हे कॉम्बिनेशन झालं, बरोबर. तर आता स्वयंवराची गोष्ट झाली हे तुम्हाला समजलंच असेल. तर आता यावर दुसरा म्हणजे की स्वयंवराच्या कक्षापर्यंत कोणी नेला असेल, बरोबर. तर वाल्मिकी रामायणानुसार राम, लक्ष्मण आणि त्यांचे मित्र होते, त्याचं नाव होतं ऋषी विश्वामित्र. हे मिथिला राज्यात पोहोचले. मिथिला राज्यात म्हणजे सीताजींच्या राजा जनक यांच्या राज्यात पोहोचले होते. तर राजा जनक त्यांचे स्वागत करायला आले होते. तेव्हा विश्वामित्र यांनी त्यांना शिवधनुष्याबद्दल विचारले की शिवधनुष्य कुठं आहे? तेव्हा राजा जनक यांनी सांगितले की ते बघा की हे माणसं शिवधनुष्य घेऊन स्वयंवराच्या कक्षापर्यंत चालले आहेत. तर त्यांनी असं वर्णन केलेलं आहे की 8 पायाची गाडी म्हणजे रथ, त्याला 8 चाकं होती आणि जवळजवळ 5000 लोक या शिवधनुष्याला जेमतेम ढकलत ढकलत कसं तरी स्वयंवराच्या कक्षापर्यंत नेत होते. असं वर्णन हा वाल्मिकी रामायणात केलेला दिसतो. तर या गोष्टींमधून आपल्याला समजलंच असेल की हा शिवधनुष्य कोणी नेला. तर आता तुमचं यावर काय मत आहे आणि तुम्ही कुठे काही वाचलेलं आहे का, वेगवेगळ्या गोष्टी असतील तर कमेंट करून सांगा.